सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738. क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये क्रीडा सप्ताहास प्रारंभ. पार्वती लाड एज्युकेशन सोसायटीचे क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलमध्ये वार्षिक क्रीडा सप्ताहास प्रारंभ झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पलूसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, गणेश टेक्स्टाईल आळसंदचे शरद हारुगडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या शरीर सुदृढ होण्यासाठी अभ्यासाबरोबर खेळाची सुद्धा गरज आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी भरपूर खेळणे गरजेचे आहे. ही आजच्या काळाची गरज आहे, असे मत उपस्थित पाहुण्यांनी व्यक्त केले. आजच्या डिजिटल युगामध्ये मातीतले खेळ खेळणे ही आजची गरज आहे, असे मत महेंद्र लाड यांनी व्यक्त केले. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं त्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. चित्रकला स्पर्धा यामध्येही यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना क्रीडा प्रतिज्ञा देऊन विविध खेळांचे सामने सुरू करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित पालकांसाठीही मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले व विजेत्या पालकांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी पवार बाबर, मुख्याध्यापक अनिल लाड, क्रीडा शिक्षक आनंद साळुंके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.